नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय शंभर ओव्या आपल्या वाचून झालेल्या आहेत. तर आता मी शंभरच्या पुढच्या वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. सर्व ही भोग वर्जून जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. तीन वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पातळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्यनारी देखिल्या नागिणी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी, शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवास अंगी ज्यांचिया. ज्यांच्या पदनखी निरंतर गुंजारव करीती भ्रमर, ज्याचा देखता वदनचंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सद्गद होऊनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागुनी मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिवमहिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे, निर्मिली इच्छा मात्रे जेणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती आदि पुरुषा माझी सामावती, तो सदाशिव निश्चिती आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करून विष्णू जेणे निर्मिला, रजांशे केले विरंचीस. तमांशे रुद्र तामस, तो शिव तो शिवपुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन, भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आले आली सहजे, व्यापिले जेणे कैलास राजे. त्याचे उपासक आम्ही असो, ज्याचे नेत्र सूर्य जाणो. रोहिणीवर ज्याचे मन, रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहिणी जयाची, अहंकार ज्याचा रुद्र. पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्वही जो, एवं जितुके देवता चक्र. ते शिवाचे अवयव समग्र, एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्यापुढे कर जोडुनी, ऐसे ज्याचे गुण अपार.
मी काय वर्णू मानव पामर, ज्याच्या दासांचे दास किंकर. आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज. परमसंतोषला दंद दंदशुकराज. क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज. नाना कौतुके दाखवी तया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त. ते आहे ते येथे आहे समस्त. तुझ मज आवडसी बहुत. रहावे स्वस्थ मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा. शिवकर्ण भूषणा सतेजा. जननी जनकांसी वेध माझा. एवढाच मी पोटी तयांच्या. चौदा वर्षांची सीमंतनी. गुणनिधान लावण्य खाणी. प्राण देईल ते नितंबिनी. बोलता नयनी अश्रू आले. माता पितयाचे चरण. खंती वाटे खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजविण कष् कष्टी जाण. नेत्री प्राण उरला असे तरी मज घालवी नेऊन. म्हणून धरिली नागेंद्राचे चरण. तक्षक होऊन प्रसन्न देत अपार वस्तूंते. म्हणे द्वादश सहस्र नागांचे बळ. दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजागळी. पर्वताकार मोट बांधिली शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुना तीर क्रमुनी बाहेर निघाला. झाले तीन संवत्सर चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्यरत्न मंडित नृपती चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष. भुजेपर्यंत डोले अवतस. गजमुक्तांच्या माळा राजस गळाभोवती जयाच्या. पाचू जडल्या कटी मेखलेवरी तेणे हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी तवे नवे तृण वाढले म्हणोनिया. मुक्ताफळे देखुनी तेजाळ धावतची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध देखोनी धावती मिलिंद. दशदिशा व्यापल्या सुबुद्ध घ्राणदेवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी भ्रमचक्री पडिली विचारमनी. चित्रांगद ही तटस्थ होऊनी क्षणाक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र. अंजन विवर्जित नेत्र राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यासी उपमा नाही द्यावया.
तप्त चामी करवर्ण डोळस चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस ग्रहण काळी झाकोळती. मग तियेपाशी येऊन पुसे साक्षेप वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन भरुनिया चालले. अश्रुधारा स्रवती खालत्या लाविल्या पायोधर लिंगास गळत्या. दंत जियेचे बोलता नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार. तीन वर्षे झाली हिचा भ्रतार बुडला येथे यमुना जळी. हिची सासू श्वर शूर दोन्ही शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खाणी ऐसी गती इयेची. कंठ दाटला सद सद्गद सद्गदित चित्रांगद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र वस्त्रे पुसीत वेळोवेळा. सीमंतिनी सख्यांस सांगे खूण कोण कोठील कोण कोठील पुसवा पुसावर्तमान. सख्या पुसती येणे कोठून झाले खुण नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्धपुरुष जातो चिंतलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळ गमन आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान. मग सीमंतिनीसी हाती धरून कानी सांगे अमृतवचन. भ्रतार तुझा जिवंत असे आजी तीन दिवसा भेटवीन. लटिकी लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलास विलासिनी तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी दिवसत्रय प्रकटवू ऐसी प्रकटवू नको दिवसत्रय प्रकटवू नको ऐसे सांगोनी परमस्नेहे येरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होये ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा न कळे लीला अगम्य तुझी. हा पर परपुरुष जरी असता तरी का तरी मज का धरिता. स्नेह उपजला माझी या चित्ता परम आप्त वाटतसे. काय प्राशुनी आला अमृत की काळे गिळोनी उगळिला सत्य. हे मदनांतक षडस्यातत तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य तरी अकरा लक्ष पूजीन दंपत्य. तितुक्याच वाती यथार्थ बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन.
येरी करून हास्यवदन निजसदनाप्रती गेली निजसदनाप्रती गेली. सख्या बोलती आण वाहून तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या राहा. सीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्यकळा दिसू लागली. सुहा सुखासनरूढ सदना गेली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरूढला सीमंतिनी कांत. निजनगराबाहेर उपवनात जाऊनिया उतरला. नाग मनुष्यवेष धरून शत्रूंस सांगे वर्तमान. द्वादश सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ. सिंहासनी स्थापावेगी मग नाग जाऊन माता पितयासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण. त्रिभुवनात न समाये तो शत्रू होऊनी शरणागत. उभ तयासी सिंहासनी स्थापित दायाद कर जोडूनी समस्त. म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्य वाद्य वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी माता पिता देखून. सप्रेम धावे चित्रांगद सुजान धरोनी पितयाचे चरण. क्षेमालिंगनी मिसळला मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्येसी रघुनाथ. चतुर्दश वर्षानंतरे हारपले रत्न सापडले की जन्मांधासी नेत्र आले की प्राण जाता पडले. मुखामाजी अमृत करभार घेऊनी अमुप धावती देशोदेशींचे भूप पौरजनांचे भार समीप. येऊनिया भेटती धनुमंत आणि आणिला गिरिद्रोण. जेवी उठविला ऊर्मिला रमण आनंद आनंदमय झाले त्रिभुवन. तैसीच पूर्ण पै झाले. माता पितयांसमवेत चित्रांगद चालिला मिरवत. नैषधपूर्ण पूर समस्त शृंगारिले तेधवा. चित्रवर्म्यांसी सांगावया साचार धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार मात फुटली चहूकडे. चार जाऊनी रायास वंदित उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत नयन लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी आलिंगत धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटीत. मंगळ तुळे अद्भुत वाजो लागली एकसरे. धावले अपार भूसुर राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणोनी राव उडत नाचत. उपा उपायने घेऊनी धावत प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलवून दिव्य अलंकार लेवून जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन हरिद्रा सुमनहार चंदन सौभाग्य लेवविती जाण. त्रयो त्रयोदशगुणी विडे देती. एक शृंगार सावरती एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नगरी नारी धावती सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गदित सीमंतिनीसी हृदयी धरित. माये तुझा सौभाग्य पर्वत असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून पुढती विरुढला भेदिनी भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत अकरा लक्ष पूजिली दंपत्य. जितवन करावयास जामात बोलावू धाडिले त्वरेने. माता पितयांसमवेत चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी धावोनी श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरिली सृष्टी पुष्पवृष्टी करीती देव. नगरामाजी आणिली मिरवत पुनर्विवाह केला अद्भुत. मग एकां एकांती चित्रांगद नृपनाथ बोलाविती सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववित. नवरत्न प्रभा फाकली अमित पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंधराज निगुत निगुती आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती श्वशुरा लागी दिधल्या. स सासू सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी भरला भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळोनी समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तमासी गेला इंद्रसेन तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुनिया शिवार्चन शिवपदासी पावला. आठ पुत्र पितया समान सीमंतिनीसी झाले जाण. दहा सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नै नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परमपुण्य श्लोक तेजपुंज. तैसाच चित्रांगद भभुज न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सीमंतिनी चढते करीत तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. हे सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियांस अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतुनी. विगत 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 धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेन मागुतेन आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गतधन प्राप्त शत्रुपराजय. श्रवणे पठणे सर्व काय पावे सिद्धी येणेची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघ मासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळोन शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस अहंकार मद्य सेविती. अपर्णा हृदया रविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड षष्ठाध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु शुभम भवतु शुभम भवतु. सहावा अध्याय समाप्त. मंडळी, तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे का नाही? सकाळी पंधरा मिनटं वेळ काढून प म्हणजे आपला हा अध्याय सहावा एक ते शंभर अध्याय आणि शंभर ते एकशे सत्त्याण्णव अध्याय, सॉरी दोनशे तीन अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात करा. आणि जर तुम अगदी वाचायला तुम्हाला सवड होत नसेल तर ऐकायला सुरुवात करा. त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होणार आहे. श्रावण महिना चालू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत वाचणं हे अत्यंत पुण्याचं काम आहे. त्यांनी तुमचा तुमची स्वतःची निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल, तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, निगेटिव्ह विचार तुमच्यापासून कोसो दूर पळतील आणि तुम्हाला भविष्याची चिंता वाटणार नाही. घरामधलं वातावरण एक छान राहील आणि तुमच्या मुलांवर चांगले संस्कार होतील. म्हणजे अगदी तुम्ही मुलांना जरी ऐकायला सांगितलं तरी खूप छान होईल. मुलं हळूहळू बरोबर परमार्थाला लागतात अशा केसमध्ये. तर ज्या आपल्या भगिनी आहेत ज्यांना सवड होत नाही, सकाळच्या वेळामध्ये कामं असतात, ज्या जॉब करतात, संध्याकाळीसुद्धा सं स्वयंपाक असतो, अशा वेळेला त्या कानामध्ये घालून ऐकू शकतात सकाळी पंधरा मिनटं किंवा संध्याकाळी पंधरा मिनटं. जे असे आहेत वयस्कर माणसं की ज्यांना हे बसून वाचायला त्रासदायक होतं, अशी लोकं आराम खुर्चीमध्ये बसून ऐकू शकतात, निवांत पडून ऐकू शकतात, रात्री झोपताना ऐकू शकतात, प्रवास करताना ऐकू शकतात, अगदी हॉस्पिटलमध्ये पडल्या पडल्यासुद्धा ऐकणारे असे खूप जण आहेत की जे मला सांगतात की अगं तुझ्या चॅनलवर आम्ही तू जे म्हणतेस ते ऐकतो आणि त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटतं. तर असे अनेक जे जण आहेत की ते या चॅनलचा फायदा घेत आहेत. तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा लोकांपर्यंत चॅनल पोहोचवा की या चॅनलची सगळ्यांना खरंच गरज आहे. धन्यवाद.